हे लाडू जरी तुम्हाला बेसनच्या लाडवासारखे दिसत असले तरी पण हे बेसनचे लाडू नाही आहेत, तर हे भाजलेल्या चण्याच्या पिठाचे लाडू आहेत. आणि हे लाडू बनवण्यासाठी बेसनच्या लाडवा इतका हात दुखत बेसन भाजण्याची गरज नाही आहे. हे लाडू चवीला उत्तम होतात. ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर पुढचा व्हिडिओ संपूर्ण पहा. हा एक लाडू मी तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे. बाहेरून लाडू घट्ट दिसत असला तरी आतमध्ये हा छान मऊसूत असा लाडू आहे. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen स्वागत आहे. आज आपण सध्या गौरी येते त्याच्यासाठी लाडू बनवणार आहेत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज लाडू जे बनवणार आहोत ते बनवणार आहोत चणे, भाजलेले जे चणे असतात सालासकट मिळतात, जनरली आपण ते चणे शेंगदाणे म्हणून खातो, ते चणे वापरून आज आपण लाडू बनवणार आहोत. तर त्या चण्याची मी सालं काढून घेतलेली आहेत. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी आधी मखाणे भाजून घेणार आहे. पॅनमध्ये मखाणे घालून ते कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता सध्या हे मखाणे सॉफ्ट लागतात किंवा ते चिवट असतात. हे लाडू अतिशय पौष्टिक आहे, त्याच्यामुळे आपण मुलांना त्यांच्या छोट्या भुकेसाठी किंवा छोट्या टिफिनमध्येही देऊ शकतो. आता मखाणे छान कुरकुरीत भाजून झालेले आहेत. एक काढून आपण चेक करूया. तो तोडल्यानंतर त्याचा क्रिस्पी असा किंवा कुरकुरीत असा आवाज येतोय, ह्याचाच अर्थ आपले मखाणे छान भाजले गेले आहेत. आता मखाणे काढून मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचे आहे आणि तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायची आहेत. इथे घेतलेले आहेत बारीक तुकडे केलेले बदाम, काजू आणि पिस्ता आणि हे आपल्याला लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्स लालसर रंगावर भाजून झालेले आहेत. मखाणे थंड झालेले आहेत. आता ते मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत. मखाणे फिरवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चणे घालायचे आहेत आणि चण्याची ही बारीक पावडर करून घ्यायची आहे. इथे चण्याची ही पावडर करून झालेली आहे. सेम पॅनमध्ये तूप घ्यायचं आहे. मी इथे अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलं मी पाव कप इतकं तूप वापरलेलं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून ते खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना आच मंद ठेवायची आहे. पीठ भाजताना ते जास्त कोरडं वाटतंय, त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक चमचा इतकं तूप घालणार आहे आणि तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाची क्वांटिटी ही आपल्या पिठाच्या जाडसरपणावर अवलंबून असते. अजूनही मला थोडं तूप कमी वाटतंय, त्याच्यासाठी मी तूप घालून हे खरपूस असं भाजून घेणार आहे. पीठ भाजताना तूप थोडं थोडं घालूनच भा-, भाजायचं आहे, कारण की तूप जास्त झाल्यास लाडू नरम होतात, त्यांना शेप व्यवस्थित येत नाही आणि जसजसं पीठ भाजत येतं तसतसं त्याच्या टेक्स्चरमध्ये आपल्याला फरक जाणवायला लागतो. आधी ते झा-, भाजताना थोडंसंच घट्ट जाणवतं आणि मग हळूहळू लूज होतं. आता हे पीठ भाजून झालेलं आहे, त्याने त्याचा रंग बदललेला आहे, किंचित लालसर असा रंग आलेला आहे आणि पिठाचाही खमंग असा वास आलेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये घालायचं आहे वाटून घेतलेलं चणे आणि मखाण्याचं पीठ. चणे आणि मखाणे दोन्ही भाजलेलं असल्यामुळे हे अजून फार भाजण्याची गरज लागत नाही. ह्याच्यामध्ये आता मी उरलेलं तूप घालणार आहे. इथे मी अर्धा कप इतकं तूप घेतलं होतं, त्यातलं थोडं थोडं तूप घालून आपण सगळी पीठं व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. पीठ जास्त कोरडं वाटल्यास भाजताना एक दोन चमचे एक्स्ट्रा तूप घालायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठाला त्याचा टेक्स्चर व्यवस्थित येईल आणि तो लाडू जो आहे हा आपल्याला व्यवस्थित वाळता येईल. इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपाचं प्रमाण हे पीठ किती जाडसर आहेत ह्याच्यावर अवलंबून असतं, पण अर्धा कप तूप तर लागतंच, पण त्याच्यावरती एक किंवा दोन टेबलस्पून तूप एक्स्ट्रा लागू शकतं. आता पिठाचा छान असा सुगंध यायला लागलेला आहे आणि पिठाने थोडा रंगही बदललेला आहे. आपण नॉर्मल बेसनचे ला पिठाचे लाडू बनवतो त्यापेक्षा हे लाडू बनवण्यासाठी किंवा पीठ भाजण्यासाठी हा कमी वेळ लागतो. तर तुम्ही हे येणाऱ्या गौरीच्या नैवेद्यासाठी फटाफट असे बनणारे बेसनचे लाडू बनवू शकता. त्याच्यामध्ये घालायची आहे वेलची पावडर आणि घालायचे आहेत ड्रायफ्रूट्स. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की हीट बंद करायची आहे. हीट बंद केल्यानंतर पीठ थंड करून घ्यायचं आहे.
पीठ आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, म्हणजे पिठाला हात लावल्यानंतर चटका लागत नाहीये, पण पीठ कोमट आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. ही बुरा साखर असते ती आहे. इथे बुरा साखरेऐवजी तुम्ही आपल्या घरातली साखर दळूनही घालू शकता किंवा पिठी साखरही घालू शकता. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याच्यामुळे मी हातानेच मिक्स करणार आहे. आता ह्याच्यामध्ये साखरही मिक्स करून झालेली आहे. आता आपण पिठाचे लाडू वाळून घेणार आहोत. आपला लाडू तयार झालेला आहे आणि हा दिसतानाही अगदी बेसनच्या लाडवासारखाच दिसतोय.
कमी वेळात बनणारे चण्याच्या पिठाचे लाडू आता तयार झालेले आहेत. इतक्या मेजरमेंटमध्ये आपले बारा लाडू तयार होतात. आता एक कप चण्यापासून आपले लाडू मस्त असे बनवून झालेले आहेत. ह्या लाडवांचं तुम्ही टेक्स्चर पाहताय, खूप सुंदर आलेला आहे आणि त्याचप्रमाणे हा लाडू जो आहे हा खायलाही चवीला अतिशय सुंदर लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा.